Hello friends, royal chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपले हे नारळ रव्याचे लाडू पाकातले इतके सुंदर झालेले आहेत. अगदी बनवायला पण अगदी सोपे आहेत, करून बघा, सगळेजण अगदी आवडीने खातील. चला तर मग बघूया आपण हे रवा नारळाचे लाडू कसे बनवायचे आहेत ते. आज आपण रवा नारळाचे लाडू बनवणार आहोत. हे आपल्या पाकातले लाडू आहेत रव्याचे, त्याच्यामुळे हे खूप छान टेस्टी लागतात अगदी. त्याच्यासाठी आपण एक वाटीचं मेजरमेंट घेतलेलं आहे. हे दोन वाट्या मी हा बारीक रवा घेतलेला आहे. कढईमध्ये मी एक वाटी साजूक तूप घेतलेलं आहे, ते गरम करायला ठेवलेले आहे. थोडे आपण ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. तूप आपलं तापलेलं आहे, त्याच्यामध्ये हे आपण ड्रायफ्रूट थोडेसे गरम करून घेऊया. ड्रायफ्रूट आपले भाजून झालेले आहेत, काढून घेऊया. ड्रायफ्रूट आता बाजूला ठेवूया. त्याच तुपामध्ये आपण दोन वाट्या रवा घेतलेला आहे, तो छान अगदी खमंग असा भाजून घेऊया. रवा आपला थोडा भाजून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण ह्याच वाटीने मेजर करून घ्यायचा आहे. ओला नारळ घेतलेला आहे, मी खोवून घेतलेला आहे तो पण आता हा आपण पाच मिनटं मंद विस्तवावरती छान असा भाजून घेऊया. नारळ पण आपल्याला मंद विस्तवावरतीच भाजून घ्यायचा आहे. अशी छान त्याची अशी खमंग खुशबू आली पाहिजे अगदी. मधून मधून हलवत राहा म्हणजे खालती लागणार नाही. आपला रवा आता अगदी छान भाजून झाला आहे. अशी खमंग अशी ह्याची खुशबू पण येते आहे. आता ह्या स्टेजला आपण विस्तव बंद करायचा आहे आणि रवा आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. रवा आपण काढून बाजूला ठेवला आहे. त्याच कढईमध्ये आपण दीड वाटी साखर घ्यायची आहे. जे आपण मेजरमेंटने घेतलेला होता रवा त्याच वाटीने मी दीड वाटी साखर घेतलेली आहे आणि पाऊण वाटी आपण त्याच वाटीने पाणी घालायचं आहे आणि एक तारी आपण पाक हा बनवून घ्यायचा आहे. साखर विरघळवून घेऊया मंद विस्तवावरती. आपला पाक होतो आहे तोपर्यंत आपण हे जायफळ आहे, जायफळ थोडं आपण किसून घेऊया आणि वेलची पावडर करून घेऊया. जायफळ आपण किसून घेतले, आपण थोडी वेलची पावडर घातलेली आहे आणि जे जायफळ आपण किसून घेतलेलं आहे ते घालूया.
आणि हे सगळं मिक्स करूया. आपला पाक आता होत आला आहे. हे बघू शकता आपण, ही अशी एक तारी तार आली की समजायचं की आपला हा पाक झालेला आहे आणि विस्तव बंद करायचा आहे आणि त्याच्यामध्ये भाजलेला रवा मिक्स करायचा आहे. रवा घातलेला आहे. आता छान अगदी एकसारखं मिक्स करून घेऊया. आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण झाकण ठेवायचं आहे आणि कोमट झाल्यानंतर आपण ह्याचे लाडू वळायला घ्यायचे. मधून आपण एकदा जरा हलवून घ्यायचं आहे, वरती खालती करून घ्यायचं आहे.
आता आपलं हे मिश्रण कोमट झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता ड्रायफ्रूट्स घालूया आणि आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान आपण ह्याचे लाडू वळवून घेऊया, मिक्स करूया. आपण आता हे अगदी छान अगदी मोकळं असं करून घेतलेलं आहे. आता ह्याचे आपण छोटे छोटे लाडू बनवून घेऊया. हे बघा, आपले हे इतके मस्त लाडू झालेले आहेत अगदी. अशा प्रकारे आपण सर्व लाडू वळून घेऊया. वाव, हे बघा आपले हे इतके मस्त झालेले आहेत लाडू रवा आणि नारळाचे, आणि हे पाकातले आपण बनवलेले आहेत त्याच्यामुळे इतके छान असे मऊ झालेले आहेत. करून बघा, सगळ्यांना अगदी खूप आवडतील. बनवायला पण अगदी सोपे आहेत. फ्रेंड्स, जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशाच छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.